तर मित्रांनो, माझं नाव आहे गणेश जाधव. Maharashtra News YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 2 डिसेंबर 2024. आजचे महाराष्ट्रातील बाजार समित्यामधले सोयाबीन बाजारभाव काय आहे तर चला बघूया. बाजार समिती आहे सिंधी सेलू, अवकाली आहे 954 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4400 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4300 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला, अवकाली आहे 5084 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4400 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4200 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे जालना, अवकाली आहे 5740 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4800 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4200 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मेहकर, अवकाली आहे 1200 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4600 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4300 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगोली, अवकाली आहे 1000 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4500 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4280 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे नागपूर, अवकाली आहे 1220 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4200 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4175 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे परभणी, अवकाली आहे 342 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4325 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4250 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मालेगाव वाशिम, अवकाली आहे 490 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4150 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4000 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर, अवकाली आहे 480 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4275 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4275 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कारंजा, अवकाली आहे 3500 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4285 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4050 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे उदगीर, अवकाली आहे 5600 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4366 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4333 रुपये प्रति क्विंटल. आज जास्त ठिकाणी सोयाबीनला 4200, 4300, 4350 या रेंजमध्ये जास्त बाजार समित्यामध्ये सोयाबीनला बाजारभाव चालू आहे.
दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. भाव वाढले कीच मित्रांनो लवकरात लवकर तुम्हाला कळवण्यात येईल. धन्यवाद.